Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त नाशिक विभाग उषा वर्मा, अधीक्षक नाशिक शशिकांत गर्जे, उपाधीक्षक असू तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभाग नाशिक यांनी दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत टोल नाका लेन नंबर 2 येथे दारूबंदी गुन्ह्याकामी सापळा रचून वाहन तपासणी करताना एक ग्रे रंगाची टोयोटा इनोव्हा गाडी क्रमांक GJ 05 CM 1051 हे संशयित वाहन तपासणी कामी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना चालकाने हयगयीने गती वाढवत अधिकारी कर्मचाऱ्यांना चकवा देण्याचा प्रयत्न केला. परंतु पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी संशयित वाहनाला शासकीय वाहनाने अडथळा निर्माण करत मोठ्या धाडसाने अडवून तपासणी केली असता वाहनामध्ये काळ्या रंगाच्या कापड्याखाली प्लास्टिक पिशव्यांमध्ये दमण केंद्रशासित प्रदेशात निर्मित व दमण येथे विक्रीकरिता असलेल्या परराज्यातील विदेशी मद्यसाठा मिळून आला आहे. सदर वाहनासह परराज्यातील विदेशी मद्यसाठा जप्त केला असून त्यातील इसम नामे मंसुरी मोहम्मद फिरोज मिया मोहम्मद, वय 54 वर्ष, राहणार राणी तलाव, सुरत, नालाबंदा मोहम्मद अयुब सरफराज, वय 43 वर्ष, राहणार राणी तलाव, सुरत, गुजरात, मुल्ला मोहम्मद अशफाक गुलाम कादर, वय वर्ष 29, राहणार कोळीवाडा, सुरत, गुजरात या तिघांना अटक करण्यात आली आहे. तसेच गुन्ह्यात मद्यसाठा घेणारा व पुरवठादार व जप्त वाहन मालक यांच्या विरोधात व इतर ज्ञात अज्ञात इसमांविरोधात गुन्हा नोंदविला आहे. या गुन्ह्यात दमण केंद्रशासित प्रदेशातील निर्मित व दमण येथेच विक्रीकरिता असलेले विदेशी मद्याचे एकूण 22 बॉक्स व एक ग्रे रंगाची टोयोटा कंपनी निर्मित इनोव्हा कार असा एकूण 11,91,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई निरीक्षक CH Patil, दुय्यम निरीक्षक MD Konde, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SK Shinde, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. सदरील गुन्ह्याचा तपास निरीक्षक CH Patil हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.